नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडी मुख्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका या संदर्भातलं शेड्यूल आपल्याला आलेलं आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला पर्सनली मेल पण गेलेले आहे आणि मेलमध्ये त्यांना तुम्हाला शेड्यूल सांगितलंय कशी एक्झाम असणार आहे, ग्रुप लेवलला कशी असणार आहे आणि या संदर्भात एक महत्त्वाचं निगेटिव्ह मार्किंग पण त्यांनी दिलंय 0.5 प्रकारचं. सो मी पहिले तुमची माफी मागतो, माझ्याकडे पाठीमागचा व्हिडिओ जो बनवला गेला त्यामध्ये 0.5चा अर्थ वेगळ्या पद्धतीने सांगण्यात गेला आहे. सो याच्यावरती डिस्कशन करून MPSCचा आधार घेऊन आणि आमच्या टीमचा आधार घेऊन परत एकदा हा व्हिडिओ मी घेतोय तुमच्यासाठी. सो हा व्हिडिओ बघा आणि माझी ती चूक झाली मान्य करतो. सो त्यासाठी हा परत एकदा व्हिडिओ मी घेतलेला आहे. सो मी तुम्हाला एक्सप्लेन करतो निगेटिव्ह मार्किंग कशी असणार आहे, किती प्रश्न सोडवावे, पेपर सोडवताना काय काळजी घ्यावी आणि हे नियोजन थोडक्यात करायला पाहिजे असं मला वाटतंय. सो आपण तिकडे जाऊया. त्या अगोदर सरळ सेवा सर्वसमावेशक नावाच्या बॅचेस पण आपल्याकडे लॉन्च केलेल्या आपण येणाऱ्या भविष्यात त्या सरळ सेवेच्या बॅचेस पण तुम्ही ignite academy च्या ॲपवरनं परचेस करू शकता. आता बघा, अंगणवाडी पर्यवेक्षिकेचं वेळापत्रक आलेल्या वेळापत्रकानुसार एक एक्झाम 14 तारखेला तुमची झालेली आहे. 9 ते 10:30 या शिफ्टमध्ये एकच पेपर झालेला आहे, एका शिफ्टचा झालेला आहे. आता राहिलेले पेपर 22 पासून असणार आहे. लास्ट डेट आहे 2 मार्च पर्यंत पेपर असणार आहे. मग आता यामध्ये तुम्हाला थोडक्यात समजून असं घ्यायचं आहे, परीक्षा पद्धत तुम्हाला माहिती आहे, ग्रुप लेवलने एक्झाम होणार आहे. दोन ग्रुप आहे तुमचे, ग्रुप ए आणि ग्रुप बी असे असणार आहे. ग्रुप ए मध्ये सब्जेक्टनुसार 50 क्वेश्चन 45 मिनिटात सोडवायचे आहे. ग्रुप बी मध्ये 50 क्वेश्चन 45 मिनिटात सोडवायचे तुम्हाला. ओके, आता हे सगळ्यांना बऱ्या प्रमाणात माहिती आहे, त्यामुळे याच्यावरती मी जास्त बोलत नाही. तुम्हाला माहिती आहे हे सब्जेक्ट जे आहे ना, हे टोटल 7 सब्जेक्ट आहे आणि 7 सब्जेक्टला प्रश्न सेम सेम ग्रुप ए मध्ये जे प्रश्न त्याच प्रकारचे तेवढेच प्रश्न ग्रुप बी मध्ये पण असणार आहे. सो तुम्हाला अभ्यास करताना थोडक्यात लक्षात घ्यायचं आहे की मला इथे निगेटिव्ह मार्किंग पण आहे आणि टाइमचं बॉन्डिंग पण आहे. टाइम बॉन्डिंग म्हणजे 45 मिनिटामध्ये हे 50 प्रश्न सोडवायचे, 45 मिनिटं झाल्यानंतर परत हे 50 प्रश्न बघायला मिळणार नाही आणि ह्या 45 मिनिटामध्ये पुढचे पण 50 प्रश्न बघायला मिळणार नाही. 45 मिनिटात हेच 50 प्रश्न, पुढच्या 45 मिनिटात हेच 50 प्रश्न सोडवायचे आहे. म्हणजे थोडक्यात टाइम मॅनेजमेंट पण आहे, प्रेशर मॅनेजमेंट पण आहे आणि तुम्हाला कोणते प्रश्न लवकर सोडवायचे, म्हणजे ह्या 7 सब्जेक्ट पैकी कोणत्या सब्जेक्टला तुम्हाला वेळ देणं गरजेचं आहे आणि ज्या सब्जेक्टचे उत्तरं तुम्हाला शुअर शॉर्ट जमतात, 100% जमतात, ते पहिले सोडून टाकणं गरजेचं आहे किंवा जो विषय तुमचा सोपा आहे तो विषय पहिले घेऊन तो सोडवणं गरजेचं राहणार आहे. त्याने काय होणार, तुमचा टाइम वाचणार आहे. म्हणजे काही प्रश्न असतात बघा, टाइम वाचवणारे असतात, टाइम प्रश्न टाइम घेणारे असतात. सो जिथे आवश्यक तिथे टाइम वाचवता आला पाहिजे, जिथे आवश्यक तिथे टाइम देता आला पाहिजे. या संदर्भातलं ना MCQ कसे सोडवावे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे MPSC मध्ये. सो त्याचा फायदा तुम्हाला इथे या एक्झामला होऊ शकतो. खाली डिस्क्रिप्शन त्याची लिंक टाकलेली आहे, तेवढा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. त्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी तुमच्या क्लिअर होतील की MCQ सोडवताना काय काळजी घेतली पाहिजे. ओके, आता मी पुढे घेऊन जातो तुम्हाला.
तुम्हाला माहिती आहे की एका जागेसाठी जवळपास 870 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. 102 पदं अंगणवाडीचे आहे आणि ह्या जागांसाठी 88,678 अर्ज आले. सो कॉम्पिटिशन पण प्रचंड आहे. सो कॉम्पिटिशन जरी जास्त असेल तर तुम्हाला ह्या कॉम्पिटिशनमधून सिलेक्ट व्हायचं असेल ना, तुम्हाला माइंड स्टडी करावं लागेल, क्वालिटी स्टडी करावं लागेल. एक्झामचा हा जो क्वेश्चन पेपर आहे ना, हा क्वेश्चन पेपर सोडवण्याचा टेक्निक पण समजून घ्यावं लागेल. म्हणजे तुम्हाला ह्या 120 मिनिटामध्ये तुम्हाला हे 100 प्रश्न व्यवस्थित टॅकल करता आले पाहिजे. सॉरी, 90 मिनिटामध्ये, 90 मिनिटामध्ये तुम्हाला हे 100 प्रश्न टॅकल करता आले पाहिजे आणि ॲक्युरसी मेंटेन करता आले पाहिजे. म्हणजे 100 प्रश्न सोडवण्यापेक्षा जे पण सोडवाल तुम्ही ते ॲक्युरसी मेंटेन केली तर नक्कीच तुम्हाला मार्क चांगले मिळू शकतात. ओके, सो तो पण प्लॅन तुम्हाला करायचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं टाइम मॅनेजमेंट आहे, प्रेशर मॅनेजमेंट आहे, सब्जेक्ट कोणता सब्जेक्ट पहिले कोणता नंतर सोडवायचा आहे, कोणत्या सब्जेक्टचे प्रश्न शुअर शॉट जमतात ते सोडून टाका. आणि चौथा मुद्दा लक्षात घ्या, कॉम्पिटिशन आहे. या कॉम्पिटिशनमध्ये तुम्हाला 100 पैकी किती प्रश्न सोडवायचे हे पण डिसाईड थोडासा फॅक्टर राहणार आहे. आता बघा, हा एक महत्त्वाचा मुद्दा मी तुम्हाला सांगणार आहे. 100 प्रश्न तुम्हाला 90 मिनिटात सोडवायचे आहे. प्रश्न इंग्रजी आणि मराठीत उपलब्ध असतील. दिलेला प्रश्न इतर भाषेत पाहण्यासाठी उमेदवार ड्रॉप डाऊन व्ह्यूवर क्लिक करू शकतो आणि इच्छित भाषा निवडू शकतो, ते पण तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. एका वेळी स्क्रीनवर एकच प्रश्न प्रदर्शित केला जाईल. तुम्ही प्रत्येक प्रश्नासाठी किती वेळ घालवत आहात याकडे लक्ष असू द्या, कोणत्याही प्रश्नावर जास्त वेळ घालवू नका हे त्यांनी सांगितले का, कारण टाइम मॅनेजमेंट पण आहे आणि प्रश्न चुकीचा दिला तर तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग पण आहे. मग आता प्रत्येक प्रश्नाला 4 पर्याय असणार आहे, एक अचूक उत्तर असणार आहे. चुकीच्या उत्तरासाठी 0.5 नकारात्मक गुण असणार आहे. आता याचा अर्थ थोडक्यात मी तुम्हाला समजून सांगतो. 0.5 नकारात्मक गुण जे आहेत ना, याचा अर्थ काय होतो बघा, याचा अर्थ काय होतोय. मी एक पेज घेतो सेपरेटली आणि त्या पेजवर तुम्हाला मी समजून सांगतोय. बघा इथे घेतो मी. <clears throat> बघा 0.5 निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय, 0.5 नकारात्मक गुण आहे, नकारात्मक गुण. बघा मी परत एकदा तुमची माफी मागतो, जर कोणी व्हिडिओ बघितला असेल पाठीमागचा तर हा व्हिडिओ नक्की त्यांच्यापर्यंत पाठवा, तुमच्या ग्रुपला पाठवा, जास्तीत जास्त मुलांपर्यंत पाठवा. कारण 0.5 निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय मी थोडक्यात परत एक्सप्लेन करतो, पाठीमागची माझी चूक झालेली आहे. 0.5 नकारात्मक गुण म्हणजे काय असणार आहे लक्षात घ्या इकडे. आता जसं की इथे गुण सांगितले प्रश्न नाही, म्हणजे यालाच आपण 1/4 निगेटिव्ह म्हणू शकतो, बरोबर. यालाच आपण 25% निगेटिव्ह मार्किंग पण म्हणू शकतो. म्हणजे याचा अर्थ काय, उदाहरण घेतो मी तुम्हाला, एक उदाहरण घेतलं, बरोबर. तुम्ही दोन प्रश्न सोडवले, पहिला बरोबर आहे, दुसरा चूक आहे, म्हणजे टोटल तुम्हाला मार्क मिळाले एकाचे, एकाला 2 मार्क, असे 2 मार्क मिळाले. आणि हा दुसरा चुकल्यामुळे 0.5 म्हणजे एकच प्रश्न चुकलाय तुमचा, टोटल किती प्रश्न चुकला, एकच प्रश्न चुकलाय, बरोबर. म्हणजे 0.5 मार्क तुमचे वजा होणार आहे, म्हणजे टोटल तुम्हाला मार्क पडणार आहे 1.5. पहिलं उदाहरण. दुसरं उदाहरण मी तुम्हाला इथे घेतो, उदाहरण दुसरं, हे पहिलं उदाहरण. फॉर एक्झाम्पल तुम्ही 4 क्वेश्चन सोडवले, 1, 2, 3 आणि 4. ओके, 4 प्रश्न सोडवले, 2 प्रश्न तुमचे बरोबर आहे आणि 2 तुमचे चुकलेले आहे.
मग एक प्रश्न बरोबर आहे, 2 प्रश्न बरोबर आहे, म्हणून 2 गुणिले 2 प्रत्येकी 2 मार्क 4 मार्क तुम्हाला मिळणार आहे. 2 चुकले म्हणजेच एकाला 0.5 वजा होतो, 2ला किती वजा होणार आहे, 2ला होणार आहे बे पंच 10, 1 वजा होणार आहे, तुम्हाला टोटल मार्क 3 मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला समज असेल मला काय म्हणायचं आहे. पाठीमागे चुकलं होतं, मी परत परत सांगतोय तुम्हाला. सो आता तुम्हाला समज असेल काय याचा अर्थ आहे. 0.5 म्हणजेच काय, तुमचे एका प्रश्न जर चुकला, म्हणजे याला शॉर्टकटमध्ये लिहायचं म्हटलं तर एक प्रश्न जर चुकला, एक प्रश्न जर चुकला तर 0.5 मार्क वजा होतील, मार्क्स वजा होतील. जेवढे मार्क मिळतात ना त्यातनं, बरोबर, जेवढे मार्क मिळतात त्यातनं 0.5 मार्क काय होणार आहे तुमचे, वजा होणार आहे. हा मुद्दा व्यवस्थित लक्षात घ्या. आणि मग आता याचा अर्थ असा होईल, काहींनी मला उदाहरणं पण सांगितली, याचा अर्थ असा होईल बघा, सपोज आउट ऑफ 100 तुम्ही 100 क्वेश्चन सोडवले, 80 तुमचे बरोबर आहे आणि 20 तुमचे चुकले, तर 20 गुणिले 0.5 आणि 80 गुणिले 2, तुम्हाला टोटल मार्क 160 आहे, वजा किती होतील मग 0.5 जर केला मी तर 5 दुने 10 म्हणजे 100, म्हणजे 10 मार्क तुमचे वजा होतील, तुम्हाला 150 मार्क मिळतील. क्लिअर झालं तुम्हाला? 0.5चा अर्थ 25% म्हणा त्याला, किंवा 1/4 निगेटिव्ह मार्किंग म्हणा, जी की MPSC मध्ये पण वापरली जाते. सो याच्या संदर्भात मी MPSCचं पण वेबसाईट बघितली, MPSC कडनं समजून घेतलं सगळं आणि तुमच्यापुढे हा व्हिडिओ घेतलाय. आता हा एकदम क्लिअर कट आहे, काही शंका नाही याच्यामध्ये. 1/4 किंवा या पद्धतीने तुम्हाला मार्क मिळणार हे तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग मी थोडक्यात समजून सांगितली. मग तुम्हाला आता किती प्रश्न सोडवावे हे तुम्हाला एक ठरवावं लागणार आहे. किती प्रश्न सोडवावे आउट ऑफ 100 तुम्हाला बघा, आउट ऑफ 100 तुम्हाला क्वेश्चन पेपर सोडवायचे. लक्षात घ्यायला नॉर्मलायझेशन प्रोसेस पण असणार आहे, लक्षात ठेवायला निगेटिव्ह मार्किंग 1/4 किंवा 0.5% पण असणार आहे. तुम्ही किती प्रश्न सोडवता म्हणजे बघा प्रश्न कसे असतात या पद्धतीचे, सोपे, मध्यम आणि अवघड. फॉर एक्झाम्पल मी एक विषय घेतला, फॉर एक्झाम्पल मी कम्प्युटर हा विषय घेतला, कम्प्युटरवरती मला 10 प्रश्न विचारले जाणार आहे, 10 प्रश्न. मग 10 पैकी मी असं म्हणतो तुमचे 3 प्रश्न, 3 प्रश्न आणि 3 प्रश्न, एक प्रश्न मी ॲडव्हान्स ठेवतो. हा सोपा असेल, इझी असेल, हा थोडा मॉडरेट असेल, हा थोडा डिफिकल्ट असेल. ॲटलिस्ट तुम्हाला हे प्रश्न कव्हर करायचे आहे. ओके, पण आता ही सरळ सेवा एक्झाम आहे, तुमचे हे कव्हर झाले पाहिजे आणि यातले 50% किंवा 75% पण तुम्हाला सोडवता आले पाहिजे. किंवा दुसऱ्या भाषेत सांगू मी तुम्हाला, हे तुम्हाला जमतंय शुअर शॉट, यासाठी तुम्हाला रिस्क घ्यावी की नाही ठरावं लागणार आहे. कदाचित काही विद्यार्थ्यांना डिफिकल्ट लेवलचे पण जमताय, सर मला जमून गेलं, मला मॅथ रिजनिंग चांगलं जमतंय सर, समजलं मला, सोडून टाकलं मी सगळं, किंवा माझं सर मराठी English चांगलं आहे सर, मी सोडून टाकलं पूर्ण. असू शकतं कुणाचं, कुणाला कोणाला काय वाटतं की या एक्झाममध्ये ना काही सब्जेक्ट माझ्यासाठी खूप सोपे आहेत सर, मला जमतं सर, मला सोडवायला आवडेल सर. उदाहरणार्थ याच्यामध्ये मी म्हटलं की काही विद्यार्थ्यांना बघा सब्जेक्टचं मॅनेजमेंट करायचं ते पण तुम्हाला करायचं आहे. एखाद्याला वाटतंय की सर मला मराठी खूप सोपं जातं, त्यामुळे मराठी मी पूर्ण सोडून टाकतो पहिले. नंतर सर मला कायदे योजना ह्या खूप चांगल्या जमतात, ते सोडून टाकलं मी पहिले. एखादा अर्थ सर गणित बुद्धिमत्ता चांगलं आहे, म्हणजे मी काय केलं फर्स्ट सेकंड आणि थर्ड हे पटकन सोडून टाकले जे की मला जमत आहे. नाहीतर कधी कधी काय होते सर मला सामान्य ज्ञान थोडं अवघड जातं, मग मी पहिले जर सामान्य ज्ञान घेतलं तर गडबड काय होणार आहे, पहिले जर घेतलं तर मी याला खूप वेळ द्यावा लागणार आहे, वेळ जाणार माझा, आणि वेळ जाणार, वेळ गेला तर मला जे जमतंय ते सुद्धा सोडवायला मला वेळ मिळणार नाही. मग नंतर बाहेर आलो आपण काय म्हणतो, यार खूप सोपा होता पण मला वेळच नाही पुरला. आता एक्झामच्या हॉलमध्ये बाहेर आल्यानंतर हे बोलण्याला काही अर्थच नाहीये. म्हणून हे सब्जेक्टचं मॅनेजमेंट पण तुम्हाला करायचं आहे की मला पहिले जमतंय ते. बघा प्रत्येकाचं असतं, सर मी जर मराठी वाचायला बसतो सर मी 4-4 8-8 10-10 तास बसून अभ्यास करू शकतो का, मला मराठी चांगला जमतो, चांगला समजतो. प्रत्येक मला मॅथ चांगला जमतो, कदाचित तुम्हाला जमणार नाही, कदाचित तुम्हाला English चांगलं जमणार, मला English जमणार नाही. सो थोडंसं तुमच्या आत्तापर्यंतच्या त्या प्रत्येक विषयाचा अभ्यासानुसार तुम्ही किती वेळ त्या विषयाला दिला तो विषय तुमचा आवडीचा आहे असणार आहे. सो त्यानुसार इथे प्लॅन करा. कोणाला वाटू शकतं की सर पोषण मोहीम खूप सोपं आहे सर, मी वाचलंय 10 मार्क मी आरामशीर घेऊ शकतो, 10चे 10 प्रश्न सोडू शकतो मी, 20 प्रश्न 20 मार्क घेऊ शकतो मी, काहीच हरकत नाही, घ्या तुम्ही, मग पहिले ते सोडवा. म्हणजे हे तुम्हाला काय करायचंय, आता मी हे तुम्हाला जनरल सांगतोय, मग तुम्ही सगळं प्लॅन करा की सर मी ठरलंय माझं 1 number 2 number 3 number 4 number 5 number 6 number 7 number या पद्धतीने सोडवणार, काही प्रॉब्लेम. हा कधी कधी अजून तुम्हाला असं ठरवलं लागेल सर मॅथ रिजनिंगला काही प्रश्न असेच सर मला ना जमतात, पण जर असे प्रश्न आले की ते लगेच सुटत नाही, थोडा वेळ द्यावा लागतो. मी काय करतो त्यांना व्ह्यूसाठी टाकणार, नंतर त्याला क्लिक करून देणार, नंतर सोडणार मी, बाकीचे सोपे सोडून टाकणार, हा नंतर सोडणार, असा पण प्लॅन तुम्हाला करता येऊ शकतो, बरोबर. मग हे प्लॅन तुम्हाला आता जे ज्यांची एक्झाम बाकी, आता खरं म्हणजे एका शिफ्टची एक्झाम झाली आहे त्यांची मी माफी मागतो, तुमच्या वेळेस माझा व्हिडिओ आला नाहीये, पण जे राहिले त्यांनी तरी आता लक्षात घ्या. आणि एलिमिनेशन मेथड पण वापरत चला, ज्या ज्या ठिकाणी फॉर एक्झाम्पल एखादा प्रश्न आहे आणि हा प्रश्न तुम्हाला सुटतच नाहीये, त्याचे 4 ऑप्शन आहे, ऍटलिस्ट तुम्हाला उत्तर माहित नाही पण तुम्हाला हे माहिती की हे दोघं येणारच नाही, हे दोघांपैकीच एक आहे, म्हणजे काय रिस्क जी झाली तुमची 50-50 वर पोहोचलेली आहे. सो या संदर्भात ना MCQ सोडवण्याचे टेक्निक कसं असावं, खाली लिंक दिली आहे, तेवढी लिंकवर क्लिक करा, तेवढा व्हिडिओ जस्ट बघून घ्या, तुम्हाला फार त्यातलं गोष्टी कळतील की MCQ कसे सोडवायचे. सेपरेट व्हिडिओ तेवढा बघून घ्या. आणि परत एकदा मी क्लिअर करतो आणि तुमची माफी मागून सांगतो की 0.5 याचा अर्थ माझ्या पाठीमागच्या व्हिडिओ चुकलेला आहे, तो व्हिडिओ मी अनलिस्टेड करून ठेवलेला आहे. सो हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांपर्यंत पोहोचवा आणि त्यांनाही कळवा की चूक झाली होती गायकवाड सरांची, त्यांनी आता ती परत व्हिडिओ बनवून ही चूक मान्य करून तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेतलेला आहे. सो व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा, तुमचे सजेशन माझ्यापर्यंत पोहोचवा आणि नेक्स्ट टाइम नक्की काळजी घेतो की अशा चुका होणार नाही. त्याला कधी कधी गडबडीत होऊन जातं किंवा कधी कधी लक्ष न दिल्यामुळे पण होऊन जातो. सो नेक्स्ट टाइम आम्ही आमची टीम नक्कीच काळजी घेईल की अशा चुका होऊ नये. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी तुम्हाला सगळ्यांना ह्या एक्झामसाठी ऑल the best. अजून काही प्रश्न असतील तर मला नक्की कळवा आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये खरं म्हणजे लक्षात आणून दिलं त्यांचे पण विशेष आभार की सर काहीतरी गडबड होते, काहीतरी चुकलंय, तुमचे चुकतंय. सो त्यानंतर मी सगळं बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं आणि ही चूक तुमच्यासमोर आणली आहे. काही शंका असेल आमचा हेल्पलाईन नंबर यांना आपण कॉल करू शकता. ओके, तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.